अमरापूरकरांच्या मैदानातला सेमी फायनल चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू आहे.
सहा गाड्या पळत आहेत आणि सहा गाड्यांचा रणसंग्राम. परत एकदा फायनलला कोण, क्वार्टरला कोण आणि मेगाला कोण.
सुंदर,
तीन गाड्या गोलाची पाच हजार.
अतिशय सुंदर अशा दोन गाड्यात लढत, अतिशय सुंदर अशी लढत. अलीकडं आकाश आणि पलीकडं सावळा दादा.
दोघात लढत झाली. आकाश आणि पलीकडचा दादा. कोणी शेवटच्या क्षणी टाप टाकला, निकाल गेला पी थ्रीच्या कॅमेऱ्यामध्ये. अक्षय बूट कुठं घेतलाय? कुठं घेतलाय बूट? चांगला दिसतोय. सेमी फायनल चार.